केरळमध्ये मान्सून दाखल, महाराष्ट्रात 10 जून रोजी पावसाचं आगमन होणार. अंगाची काहिली करणाऱ्या उन्हाच्या झळांपासून आता लवकरच दिलासा मिळणार आहे. आनंदाची बातमी म्हणजे मान्सून भारतात दाखल झालेला आहे. मान्सूनचं केरळ आणि ईशान्य भारतात एकाच वेळी आगमन झाले. 10 जूनपर्यंत मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात 10 जूनपासून मान्सूनला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी पाऊस पुढे सरकण्यासाठी परिस्थितीही अनुकूल होत आहे. यामध्ये दक्षिण अरबी समुद्राचे अधिक भाग, मालदीवचे उर्वरित भाग आणि कोमोरिन क्षेत्रासह लक्षद्वीप परिसर आणि मध्य बंगालचा उपसागर, ईशान्य बंगालचा उपसागराचा समावेश असणार आहे. एकीकडे मान्सूनचं आगमन झाल्याचं पाहायला मिळतंय, तर दुसरीकडे राज्यभरात उष्णतेनं कहर केला आहे. अनेक भागात तापमानात वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. अशा परिस्थितीमध्ये उष्णतेपासून दिलासा कधी मिळेल याचीच वाट आज राज्यभरातील प्रत्येक नागरिक पाहत आहे. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार दक्षिण पश्चिम मान्सून केरळमध्ये दाखल झाला आहे आणि तो पुढे हळूहळू ईशान्य भारताच्या बहुतांश भागात पुढे सरकेल असं सांगितलं जात आहे. केरळमध्ये पोहोचल्यानंतर मान्सून संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचण्यास 8 ते 10 दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. याचा अर्थ त्या कालावधीत मुंबईसह महाराष्ट्रातील विविध भागांचा समावेश असेल. Bureau report, SBN Marathi, Mumbai.